पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून सिल्वासा आणि गुजरातच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर. सिल्वासा इथे विविध विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार. शहरी नक्षलवाद हा देशासमोरचा मोठा धोका, पंतप्रधान नरेंद्र मोदी. देशातल्या सहकार क्षेत्राचा विकास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकारी संस्थांशी भागीदारी करण्याची सहकार प्रगती आढावा बैठकीत पंतप्रधानांची सूचना. येत्या 5 वर्षात भारत सेमीकंडक्टर, AI आणि दूरसंवाद क्षेत्रात जगातल्या 5 प्रमुख देशांमध्ये स्थान मिळवेल, अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबई, महाराष्ट्र आणि राज्य सरकारची भाषा मराठीच, इथे राहणाऱ्यांनी ती शिकलीच पाहिजे, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. मात्र भैयाजी जोशी यांनी माफी मागण्याची विरोधकांची मागणी. शेतसारा न भरलेल्या पडीक जमिनी नाममात्र दंड आकारून शेतकऱ्यांना परत देण्याची तरतूद असलेलं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर. आणि देशात अनेक ठिकाणी लोकसांख्यिक रचनेत होत असलेला बदल चिंताजनक, आदिवासी आणि गरीब समूहांच्या धार्मिक हितरक्षणाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज उपराष्ट्रपतींनी केली व्यक्त. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात.